नमस्कार. मी डॉक्टर संपतराव पार्लेकर. या ठिकाणी आम्ही सातारा रोड कुंडल ते कडेपूर या रोडवरच्या रामापूर गावी आलेलो आहे आणि या ठिकाणी मला भेटलेले आहेत गवळी गुरुजी, विशेषतः त्यांचा मुलगा श्रीकांत गवळी. आणि आम्ही खास करून इथं आलो आहे याचं कारण असं आहे की जवळजवळ यांनी केलेला जो ऊस आहे तो 8 फुटाची सरी अंतर त्यांनी त्या सरीमध्ये ठेवलेला आहे. खूप सुंदर असा ऊस या ठिकाणी आलेला आहे आणि गुरुजींशी आपण संवाद साधतोय. गुरुजी, हे काय म्हणजे कुठल्या जातीचा ऊस आहे?
86032.
हां.
या जातीचा ऊस आहे.
बर, आणि मग तुम्ही किती अंतर ठेवले याच्यात?
8 फूट अंतर ठेवले.
8 फूट अंतर ठेवलेल्याचा फायदा काय?
ऊसाचं उत्पन्न वाढते ना.
बर, आणि तुम्ही हे सगळा पाला वगैरे काढलाय? हां.
पाला काढून घेतल्याशिवाय बुडका हे मोठा होत नाही ना याचा.
बर, आणि हा ऊस तुम्ही लावला कधी?
रोप किती अंतरावर लावलं म्हणताय?
रोप 1.25 फुटावर लावलं.
1.25 फूट अंतरावरती लावले.
1.25 फूट अंतरावर रोप लावलं.
शेणखत घातलं, शेणखत वापरलं सुरुवातीला?
शेणखत आहे, पुन्हा कोंबडी खत आहे, पुन्हा मळी आहे, आणि मळीबरोबर राख पण आहे.
बर बर.
आणि पाला यांचं मिक्सर करून 2 महिने ठेवलं होतं
सरीत भरून घेतलं होतं.
हं.
आणि 2 महिन्यानंतर सर्व रानात इसकटलेलं आहे.
हो, गुरुजी आता आमच्याबरोबर आता आलेले आहेत की डॉक्टर CG Patil sir Dhawali, उत्तम असे ऊस बागायतदार आहेत. तर आम्ही खास करून इथं कशासाठी आलो आहे तर 8 फूट अंतरावरती तुम्ही ऊसाची सरी आहे आणि उत्पन्न त्याचं दुप्पट निघतंय. साधारणपणे एकरी किती उत्पन्न निघतंय?
साधारणपणे 140च्या दरम्यान आहेच.
हो, तात्या विचार आता. हां,
ते तुम्ही 7 फुटी सरीत किती उत्पन्न निघाला म्हणता?
7 फुटी सरीत 140 टन ऊस निघाला.
140 टन ऊस निघाला. आता ही 8 फुटी 1 फुटानं वाढवली आणखी त्यांनी.
7 फुटी सरीमध्ये 140 टन ऊस त्यांचा पूर्व अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. आता हा जो तुमचा प्लॉट आहे त्याच्याविषयी तात्या विचारा.
किती तारखेला लागण केली म्हणता?
9 जुलै, 9 जुलैची लागत.
9 जुलै, जुलै, August, September, October,
हां
हां, 6 महिने पूर्ण झाले.
November, December, 6 महिने पूर्ण झालेले आहेत.
हां हां.
ऊस एकसारखा आहे, पेरं मोठं आहे, चांगलं लांब,
हो,
एकसारखे ऊस आहेत सगळे.
आणि अक्षरशः म्हणजे तुम्ही गादी भरणी केल्यासारखी केली.
हो, गादी भरणी केली सारखी केली आहे.
हां, आणि त्याच्यामध्ये ऊसाच्या संख्या सुद्धा तुम्ही अगदी एका रोपामध्ये 6-7च ऊस ठेवलेले आहेत.
नाही, 6, 8, 9, 8, 9 रोपांची संख्या आहे जवळजवळ.
हा, रोपांची संख्या आहे. त्याचा पाला काढून तुम्ही घेतलेला आहे.
विरळणी करून घेतली होती.
विरळी करून घेतली.
बर, आता ह्याच
त्याचा जेटाकोंब काढलेला आहे आणि जेटाकोंब काढल्यानंतर बाकी येणारा फुटवा बाद करून बाद झालेला आहे, ते बाहेर काढ.
हो, बरं, आता हा ऊस जो आहे तो किती फूट जाणार असा अंदाज?
सर्वसाधारण 48 ते 50 कांड्याचा ऊस जातो.
48 ते 50 कांड्या होतात.
हो.
म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 20-22 फूट ऊस जातोय का?
होय, जातोय.
हां, 25 फूट ऊस निघतोय.
25 फुटाच्या दरम्यान जातोय.
86032 ही वाण लावलेली आहे आणि रामापूर या गावी
आणि 3 ते 4 कांड करायला लागते.
3 ते 4 कांड्या तोडावं लागतंय,
कांड तोडावं लागतात, तोडतात.
तोडतात, तोडायला
हां,
म्हणजे गाडीत भरताना.
मुळी
गाडी
म्हणजे उत्पन्न वाढतंय ते ह्या लांबीमुळेच वाढतंय.
टायमाला
लांबीमुळं वाटते.
हां
याबरोबर याच्यातून ठोंब निघणारा, मागणं निघणारा कोंब हा सर्वसाधारण 5-6 फूट असतो.
हां हां,
त्याचं वजन सर्वसाधारण 2 ते 2.5 किलो असते.
वॉटरशूट त्याला आपण म्हणतो, वॉटरशूट.
वॉटरच्या
म्हणजे अजून याच्यातनं कोंब निघणार आहे.
निघणार की पाऊस पडल्यानंतर आता निघायला सुरुवात झाली का, जागो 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 एवढं येतात.
हां हां
आता हा निघणार तो कोंब वर
हा निघणारा कोंब
हां
जाणार आहे.
आहे,
हां हां हां, म्हणजे हा कोंब निम्मा अर्धा वर जातो आणि त्याची जाडी जास्त असते.
कोंब त्याला आपण कोंबाटी म्हणतो त्याला,
जाडी जास्त असते.
कोंबाटी.
हा कोंबाटी म्हणते ते सर्वजण आता
कोंबाटी म्हणतो आपण.
मग ऊस जाईपर्यंत त्याची किती उंची होणार
आज इकडे कोंबच म्हणते त्या. सर्वसाधारण 6-7 फूट होते.
आणि त्याच्यात रस वगैरे सगळं?
त्याच्यात रस वगैरे असते की सर्वसाधारण जाडी त्याची 6 इंचाच्या पुढे होती.
हो हो. मग हे आता तुम्ही जो हे लावलेलं आहे ह्याच्यासाठी हे तुमचं सगळं माळरान दिसतंय, आलं का?
माळरानच आहे.
मग काळ्या रानात पण एवढं उत्पन्न निघू शकतंय?
काळ्या रान निचरा असेल तर होते, निचरा नसेल तर होत नाही.
हां, बर बर बर.
हा हा, म्हणजे रान निचऱ्याचं पाहिजे असं तुमचं मग.
निचरा पाहिजे.
ह्याला पाट पाणी अजिबात नाही.
पाट पाणी अजिबात नाही लागत.
ही बघ दोन्ही बाजूने लॅटरल टाकले तो.
दोन्ही बाजू पहिल्यांदा 4 महिने एकच लेटर आणि
हा, ऊस फोडल्यानंतर
पहिली भरणी दिल्यानंतर दोन्ही बाजू दोन
दोन्ही बाजून होणार.
हो हो हो.
किती वेळा आता ही दुसरी भरणी झाली का?
हा 2 भरण्या आधी बाळ भरणी झाली, त्याच्यानंतर 2 भरण्या दिल्या.
म्हणजे बाळ भरणी एकदा केली. बाळ भरणीला खतं काय वापरली?
बाळ भरणीला खत तुमचं काय म्हणते त्याला, रासायनिक खत अधिक कोंबडी खत मिक्स करून 2 दिवस ठेवून ते सरी बट्टी लावून ती सरीच्या हिनं टाकलेले.
अच्छा अच्छा, भट्टी, त्याची भट्टी लावून. आणि गन्ना मास्टरचं किट वापरता का आपण?
गन्ना मस्त
गन्ना मास्टर जे आहेत डॉक्टर अंकुश चोरमुले,
हां, बर.
हा चोरमुले
त्यांचं जे तंत्रज्ञान आहे त्या
हो.
त्यांच्या तंत्रज्ञानापासून 1919 पासून आपलं चालू आहे ते.
तंत्रज्ञानाचा वापर त्याने केला.
साधारणपणे आता हे तुमचा 1 एकराचा प्लॉट आहे, हां, त्याच्यामध्ये किती टन निघेल असं अपेक्षा?
हां, सर्वजण अपेक्षा 150 टन ठेवली आहे.
ती पेक्षा त्याच्यात खर्च किती येणार?
खर्च 1.25 लाखाच्या दरम्यान जातोय सर्व खर्च.
हां, लावणी सकट, औषध पाणी सगळं,
लावणी सगळं औषध पाणी खतं असं मिक्स 1.25 लाखाच्या पुढे म्हणजे ते सगळंच 1.25 लाखाच्या दरम्यान जातो या.
मजुरी सगळं. हां हां हां, बर.
पण पहिलं जे तुमचं काय म्हणते ती लागणीच्या अगोदरचा जो खर्च आहे तो 3 वर्षात डिवायडेड केला आणि 3 वर्षात डिवायडेड केल्यानंतर जे एका वर्षाला ते 50,000 काय असेल ते
हां, हो हो.
मग तुम्ही नेडवाही घेणार याचा?
नेळवा पण घेते
घेणार. याच्या आधी पण घेतलाय तुम्ही?
घेतला की नेरवा घेतलाय, आपलं खोडवा 2 टनांना जातोय आणि नेरवा सव्वा आपलं 1.75 टनांना जातोय.
हो, म्हणजे फायदा आहे त्याचा सगळा आपल्याला फायदा दिला.
फायदा आहे.
बरं, आता मला विचारायचं आहे, ही 8 फुटाची तुम्ही सरी केली आणि ह्याच्यात मोठी सरी दिसते आता, ही रुंदीची सरी, ह्याच्यात पाला टाकलाय, म्हणजे तण येऊ नये किंवा गारवा राहावा.
होय होय, पाला टाकला नाही नाही, हे पाला कुजूनच जातोय आणि तण पण येत नाही.
हां हां
तण जरी आलं तरी 1-2 पाना वाळल्यानंतर आपण फवारणी करायची, तणनाशक फवारणी करायची.
हो, नाही याच्या हे सगळं ऊस करताना तुम्ही भांगलणी केली की औषध मारलंय?
बांगला अजिबात केलेलं नाही, औषधच मारलं.
मग आता हे 8 फुटाच्या मध्ये जे तुमचं अंतर होतं त्यामध्ये काय तुम्ही हिरवळीची खतं वगैरे घेतली का?
हा, हिरवळीच खत. आता ज्या वेळेला 4 सरी 4 फुटांनी सरी सोडतो त्यावेळेला एकाने एक सरी लावायची, एकाने एक सरीमध्ये मोकळी जाते ती.
हां,
ऊस लागण्याच्या आधी सर्वसाधारण एक 1.5 महिना म्हणा 30 दिवसाच्या अंतरानं अगोदर लावायचा. आज काय असेल तो काय म्हणते आंतरपीक नाही, तुमचा
इतर आंतरपीक. हां
ताग धानचे असं
ताग नाही त्यांचा
हां हां
ह्यात केला होता का तुम्ही?
केला पाहिजे. त्यांचा करूनच मुजवलेला आहे. आणि ज्या वेळेला पहिली बाहेर पडणी होती त्यानंतर आम्ही तो डेंचा काय झाला मुजला,
हां हां
कुजलेला मुजला.
मुजवला
हां
हा,
आणि कुजल्यानंतर तो असा रोटर वेटरनं
म्हणजे
केला
बाहेर फेकला, बाहेर टाकलेला, बरीच लागला.
दुसऱ्या भरणीला भरीला लागला म्हणा.
म्हणजे तुम्ही
पहिल्या बाळ भरणीला त्याचा कुट्टा झाला.
कुट्टा बालभरणीनंतर कुट्टा करायचा, कारण बालभरणीचा कोंब येते ते आपल्याला.
बर बर बर, अच्छा. हां हां हां,
आणि जेवढं कोंब ठेवल्यानंतर पुन्हा दुसरी भरणी लागल्यानंतर बाकीचा की येणारा कोंब थांबतो.
म्हणजे ह्याचा उत्पादन खर्च कमी राहणार, अंतर जास्त असल्यामुळं.
हा अंतर कमी उत्पादन नाही हा तुमचं हे काय खर्च आहे की नाही, मग लेटर आहे तेवढी 4 फुटाची लागते आपल्याला.
हां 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 हां, 4 फुटावर एक पडणार, ते आता 8 फुटावर 2 पडल्या.
आता 2 पडणार असं होतं ना, तो आहे तसाच आहे.
तो खर्च आहे तसाच आहे म्हणा, फक्त रोपांचा खर्च वाचणार जरा.
रोपांचा खर्च वाचणार, मेहनत वाचणार, तुमचं बाकीचं किरकोळ काय असेल ते वाचणार तेवढं.
ही मेहनत कशानं करून घेतली तुम्ही?
हे रोटावेटर ना
म्हणजे पॉवर टिलरनं का बारक्या छोट्या ट्रॅक्टरनं?
पावा हा बारक्या ट्रॅक्टरनं पट्टी काढायची एका बाजूच्या आणि एका बाजूच्या पट्टीनं माती वर फेकायची.
हा, म्हणजे इथं माती लागत नाही, एका बाजूला लागत जात आहे,
हां, आणि एका बाजूला जी माती जाते ती बाकी कुदळीन मऊ करायची.
मऊ होणार.
आणि ह्याच्यात पाला जर राहिला तर हे मिक्स होते ना.
आता हे सगळं होय, सगळं बरोबर, सगळं हे केलंय,
आता हा पाला कुजण्यासाठी ह्याच्यावर तुम्ही युरिया किंवा सुपर फॉस्फेट टाकणार,
युरिया बिरिया काय सुद्धा टाकायला ते आपोआपच हे होतं, कुजून जाते ना.
कुजून जाणारच.
बाहेर काढण्यापेक्षा आत टाकलाय तुम्ही.
अडचण नाही. बघा कसं मैदान कसं वाटतंय,
हो
तुम्ही तुम्ही जाऊन या जाऊ फक्त तिच्याबद्दल
एकसारखा एकसारखा आहे ऊस. हो हो,
हो
मध्ये पाय पैसे टाकायची.
ठिबकच आहे का?
हां, असे हे सोडलेलं आहे, हे कसं पाट सोडला आहे तसा पाटमध्ये ठेवलेला आहे. तिथून 200 फूट आहे आणि तिथून इकडे 200 फूट आहे.
हां हां हां,
बरोबर मध्यावर केलंय काय?
हा मध्यावरती हे केलं.
ठीक आहे. खूप सुंदर हा प्लॉट आम्हाला बघायला मिळाला.